बिल्डर पुत्र पोर्श कार दुहेरी बळी प्रकरणानंतर आता काँग्रेस आक्रमक झालेली आहे. पुणे युवक काँग्रेसने राज्यस्तरीय निबंध स्पर्धा आयोजित केली आहे. 11,111 रुपयांचं पहिलं बक्षीस ठेवण्यात आलंय. अपघातस्थळी बॉलर पब समोर कल्याणी नगरमध्ये स्पर्धेचं आयोजन केलं गेलं आहे.
काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय बिल्डर पुत्र पोर्श प्रकरणाच्या संदर्भानं. निबंध स्पर्धेच्या या सगळ्या ठिकाणी तुम्ही भेट देताय, काय एकूण पुणेकरांच्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकलेल्या आहात, काय म्हणतायत पुणेकर?
ह्याच्यामध्ये पुणे शहरामध्ये नागरिकांमध्ये प्रचंड राग आहे. ज्या पद्धतीने पुणे शहराला वैभवशाली इतिहास आहे, हे पुण्याची सुरुवात राजमाता जिजामाता आणि छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन सोन्याचा नांगर फिरवला आणि पुणे एकदम सुरक्षित राहावं, चांगलं राहावं, याला वैभवशाली इतिहास आहे, विद्येचं माहेरघर आहे, अनेक मान्यवर ह्या देशाला दिशा देणारे ह्या पुणे शहरामध्ये त्यांनी दिशा दिलेली. आणि या पुणे शहरामध्ये आज काय आम्ही घेणार आहे तर पब घेणार आहे, अंमली पदार्थ घेणार आहे, कोयता गँग घेणार आहे, गुन्हेगारी घेणार आहे, असे जे बिल्डर मजूर आहेत त्यांचे आदर्श घेणार आहेत का? तर ह्याला सगळ्यांना पुणेकर अत्यंत प्रचंड रागात आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, आमचा काँग्रेस परिवार असेल, इंडिया फ्रंट परिवार असेल, आणि आम्ही काल तर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनात सहभागी झालो, कारण ते पुणेकरांसाठी लढतात. उद्या भारतीय जनता पार्टीचे लोक पुणेकरांसाठी लढले तर मी त्यांना पाठिंबा द्यायला जाईल, कारण आमचं पुणे सुरक्षित राहिलं पाहिजे. पक्ष कुठला का असेना, पण आमचं पुणे सुरक्षित राहिलं पाहिजे, त्यासाठी आम्ही लढणार आहोत. आज आमच्या सर्व परिवाराने, आमचा शिरसट असेल, आमची मलकी असेल, संगीता असेल, आमच्या ह्या भगिनी असेल, आमचा सकट असेल, सर्वच हे आज आम्ही रस्त्यावर यासाठी उतरलो की आम्हाला पुणे सुरक्षित पाहिजे आणि आमचं पुणे वैभवशाली जी परंपरा आहे ती कायम अबाधित राहिली पाहिजे. आणि अशी जी काही लोक आहेत विघ्न संतोषी, त्यांचा धडा शिकवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो.
पुणेकर निबंध लिहितायत, पण तुम्ही जर निबंध लिहिला तर कोणत्या विषयावर लिहाल आणि काय लिहाल?
मी निबंध आले की माझं पुणे सुरक्षित राहावं.
आपण बघतोय निबंध स्पर्धेत धंगेकर भेट देत आहेत, जे स्पर्धक सहभागी झालेले आहेत त्यांच्याशी ते चर्चा करतायत. एकूणच या सगळ्या संदर्भानं कडक कारवाई व्हावी अशीच त्यांची भूमिका आहे. Video journalist Nikhil Karandikar, Sameer Dnyaneshwar Chautmal, Pudhari news, Pune.